श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घराची वाटणी झाल्यानंतर नक्की देव कुणाला द्यायचे, त्या देवांचं काय करायचं, देवघर कुणाला द्यायचं याबाबतची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याकडे अजूनही एकत्रित कुटुंब पद्धती आहे. एकत्र कुटुंब पद्धती असली की लोक आनंदाने एकमेकांशी राहत असतात. एकत्र कुटुंब असेल तर संवाद वाढतो, दुसरे कुठलेही विचार मनात येत नाही आणि एकीचं बळ काय असतं हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. त्यामुळे एकत्रित कुटुंब असल्यामुळे भरपूर फायदा होतो. दररोज एकमेकांशी संवाद राहिल्यामुळे एकमेकांबद्दलचे प्रेमसुद्धा वाढते. कुटुंबातील एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर कुटुंबातील सगळे व्यक्ती त्याच्यासाठी काळजी घेत असतात. परंतु काही कारणामुळे घरामध्ये वाद होऊन घराचे दोन भाग होतात. वारंवार होणाऱ्या वादामुळे कुटुंबामध्ये फूट पडत जाते, पण याचा परिणाम प्रत्येक व्यक्तीवर होत असतो. जर मोठ्या कुटुंबामध्ये काही कारणांमुळे कुटुंबाचे दोन भाग झाल्यास देवांचं काय करायचं हा प्रश्न निर्माण होतो. या प्रश्नाचे उत्तर आज आपण बघणार आहोत. खरं तर प्रत्येक कुटुंबाच्या वाटण्या कधी होऊ नये हीच प्रत्येकाची इच्छा असते, पण आजकाल बऱ्याच कारणांमुळे कुटुंब विभक्त होतात. प्रत्येकाने आनंदाने राहावे अशी इच्छा त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीमध्ये नसते. एकमेकांच्या मतभेदांमुळे किंवा व्यक्तींच्या वादांमुळे जर कुटुंबाच्या वाटण्या झाल्या तर त्या देवांच्या मूर्तीचं काय करायचं याचा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. कारण कोणत्याही वाटण्या झाल्या तरी चालेल, पण देवांच्या वाटण्या कधीच होऊ नये असे प्रत्येकाला वाटत असते. कुटुंबाच्या वाटण्या भावाभावांमध्ये होतात. दोन कुटुंबांमध्ये वाटण्या आल्या की वाडवडिलांचे जे काही देव असतात ते मोठ्या भावाला देण्याची प्रथा असते. काही कारणांमुळे देवाची पूजा करणे शक्य नसेल किंवा मोठा भाऊ नसेल तर देव लहान भावाकडे दिले तरीसुद्धा चालतात. देवांची वाटणी मात्र कधीच करू नये. वाटणीमध्ये सगळे देव मोठ्या भावाला गेले तर लहान भावाने काय करावं, तर लहान भावाने त्याच्या लग्नात आलेला बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा आपल्या देवघरामध्ये ठेवून त्यांचीच पूजा करावी. नंतर जेव्हा लहान भावाच्या मुलाचं किंवा मग मुलीचं लग्न येईल तेव्हा त्यांनी मोठ्या भावाकडे जे टाक आहे त्या पद्धतीचेच टाक बनवून घ्यावेत आणि त्यांची पूजा करायला सुरुवात करावी. बाकीचे देव कधी वाढवायचे हे सर्वस्वी ज्याने त्याने ठरवायचं असतं. आपल्या देवघरामध्ये कुलदेवतेचे फोटो नक्की ठेवावे, पण जेव्हा कधी काही लग्नकार्य वगैरे येतात आपल्याकडे तेव्हा आपण ते करायचे असतात किंवा मग लग्नकार्य वगैरे नसेल, तुम्हाला वाटत असेल तेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये कुलदेवतेचे किंवा मग कुलदेवीचे फोटो आणू शकतात.
किंवा चांदीचे टाकसुद्धा तुम्ही बनवू शकतात. गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दिवाळी, त्याचबरोबर जे काही सणवार वर्षभर असतात त्यापैकी कोणत्याही एका सणवाराला तुम्ही या देवी देवतांची स्थापना किंवा कुलदेवीच्या टाकांची स्थापना करू शकतात. त्यासाठी कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नसते. पण शक्य तेव्हा या कुलदेवीची यात्रा येतात, जसे की अक्षय तृतीयेला, गुढीपाडव्याला बऱ्याच ठिकाणी यात्रा चालू असतात. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण नवीन टाक आणून आपल्या घरामध्ये ते स्थापन करू शकतो. नवीन टाक बसवल्यानंतर किंवा बनवल्यानंतर आपण आपल्या कुलदेवीला आणि कुलदेवाला जरूर जावं. हे टाकसुद्धा देवांना भेटण्यासाठी घेऊन जावेत. पूजा करण्याची सगळ्यात उत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त किंवा सूर्योदय ज्या वेळेला होतो त्यावेळी. सकाळी सकाळी शुद्ध वातावरण असतं आणि सर्व ठिकाणी शांतता पसरलेली असते, त्यामुळे देवाची मन लावून मनोभावे पूजा आपण करू शकतो. दररोज आपण देवाला नैवेद्य दाखवायचा आहे व त्याच ताटामध्ये मीठ कधीच वाढायचं नाही. त्याचबरोबर देवाला नैवेद्य दाखवताना कांदा लसूण विरहित म्हणजे कोणत्याही प्रकारचा तामसिक पदार्थांचा नैवेद्य आपण देवांना दाखवू नये. नैवेद्य 10-15 मिनिटे तरी ठेवावा आणि तो ग्रहण केलेला आहे अशी कल्पना करावी किंवा मग डायरेक्ट मी पूर्ण ताट भरून ठेवावं. अगदी थोडा वेळ ठेवल्यानंतर तुम्हाला ते खाण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. आपण दोन प्रकारे नैवेद्य दाखवू शकतो. बऱ्याच जणांना वाटतं की प्रवासामध्ये देवाची पूजा कशी करावी किंवा कुठे गावाला गेलो तर देवसोबत घेऊन जावे का, तर नाही. तुम्ही जोपर्यंत दुसऱ्या ठिकाणी गेले आहात तोपर्यंत देवपूजा नाही केली तरी चालेल, पण देवांची सतत वाहतुकीवर किंवा मग उठाठेव आपण करू नये, कारण आपण ज्यांची विधिवत स्थापना केलेली असते त्यामुळे तुम्ही प्रवासाला जाऊन कुठे गेले तर तिथे पूजेसाठी देवांना घेऊन जाऊ नका. ते तुमच्या देवघरात तुम्ही जिथे राहता तिथेच राहू द्यावे आणि नंतर जेव्हा तुम्ही परत याल तेव्हा तुम्ही परत देवपूजा चालू करू शकता. परंतु जेव्हा तुम्ही देवांना भेटण्यासाठी किंवा कुलदेवीला कुलदेवतेला जाता तेव्हा मात्र आपल्या देवांना त्या देवांना भेटण्यासाठी घेऊन जायचं असतं. ही एक गोष्ट लक्षात असू द्या. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.